माझं नाव तानाजी गुरव, चक्रेश्वरवाडी. आज आमच्या गावामध्ये महाशिवरात्रीची यात्रा मोठ्या प्रमाणात भरते, पण काही लोक येऊन वनवा टाकतात आणि त्यामुळं आमच्या वैरणी झाडांचं नुकसान होतं आहे. बरीच आमची नुकसानी होते, शेतकऱ्यांचं बरंच हाल होतं आहे. इकडे जरा प्रशासनानं लक्ष द्यावं, गावच्या ग्रामपंचायतीनं पण इकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण हे जंगल आहे, हे गायरान आहे, ग्रामपंचायत आहे, तिकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. झाडं लावलेले आहे, झाडाचं नुकसान होतं आहे, एवढी दखल घ्यावी ही आमची अपेक्षा आहे.
यात्रा असून आज वनवा लागला, लोकांना वनवा लागला आणि आज दिवसभर आम्ही या ह्याच्यातच आहे वनवा. लोकांची वैरणचे नुकसान होते, पेटलं की कांदा शेणीचे नुकसान होते, जंगल शेजारी आहे आणि त्याच्यामुळं मोठा जाळ होऊन नुकसान होते. त्याच्यामुळं आज दिवसभर आम्ही यात्रा असून हे विधवाला इथं आज आम्ही इथं हजर आहे.
पक्ष्यांचं.
त्यात पशुपक्षी जनावरांचं हाल होतं, म्हणून आम्ही आज पाहुणं काही बघायला यात्रेमुळे. आणि तसंच आम्ही इकडे आज सकाळी उठल्यापासून आज इकडे इजवाला वनवा इजवाला आहे, तर याची दाद घ्यावी.
महाशिवरात्रीला भाविक मोठ्या प्रमाणात येतात, पण कोणतरी टवाळखोर पोरं येताना वनवा लावतात, वैरणीचं नुकसान होतंय, पशुपक्षी, जनावरं, झाडं यांचं नुकसान होतंय. वैरणची आधीच टंचाई आहे आमच्या वाड्या वस्तीवर, काय वैरण वाळल्या वैरणीशिवाय काय नाही आणि वैरण पेटू गेल्यानंतर मग जनावरांनी घालायचं काय असा प्रश्न होतोय. आता हे दिवसभर आमची यात्रा आहे, कारण यात्रा सोडून आम्हाला इथे हे वनवा दिवसभर इथं बसायची पाळी आली आहे.
पाहुणं पहिले घरात आणि आम्ही राहणार.